राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी शासनामार्फत एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून याविषयीचा जी आर तीन सप्टेंबर रोजी प्रकाशित करण्यात आला आहे. त्याद्वारे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो योजनेच्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होईल. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील कर रद्द करणे म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखे आहे, कारण केंद्र सरकारद्वारे कापसावरील आयात शुल्क रद्द केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कापूस भारतामध्ये आयात होऊन येथील स्थानिक बाजारपेठेमध्ये कापसाचे दर पडण्याची शक्यता आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये एक हजार रुपयांची होणार वाढ, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मिळाली मंजुरी. यापूर्वी लाभार्थ्यांना दीड हजार रुपयांचे अर्थसहाय्य दिले जात होते. या निर्णयामुळे आता त्यांना अडीच हजार रुपये मिळणार आहे. यासाठी पाचशे सत्तर कोटींची तरतूद करण्यात आली आहे. खरीप कांदा लागवड क्षेत्रामध्ये वीस टक्क्यांनी झाली घट. नाशिक जिल्ह्यातील ऑगस्ट अखेर स्थिती. दराचा अभाव आणि अतिवृष्टी परिणाम झाल्यामुळे यावर्षी कांदा पेरणी क्षेत्र कमी झाले आहे. राज्यामध्ये कापसाची हमीभावाने एक ऑक्टोबरपासून सुरू होणार खरेदी. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी घेतला आढावा बैठक. संपूर्ण देशामध्ये पाचशे पन्नास खरेदी केंद्र तर राज्यामध्ये दीडशे सीसीआय कापूस खरेदी केंद्राद्वारे होणार कापसाची खरेदी. केळी दर निचांकी स्थितीत, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा संताप. जाहीर केलेल्या दरामध्ये खरेदी करण्याची मागणी. खानदेशात केळी खरेदी दर चारशे ते सातशे रुपये प्रति क्विंटल आहे. यावर्षी दसरा दिवाळी सण होणार गोड. जीएसटी परिषदेचा ऐतिहासिक निर्णय. अठ्ठावीस टक्के आणि बारा टक्के करांचे स्लॅब होणार रद्द. त्याऐवजी पाच ते अठरा टक्केच राहणार स्लॅब. त्यामुळे वस्तू होऊ शकते स्वस्त. देशातील हळदीला लागले आहे पावसाचे ग्रहण. पावसामुळे देशातील पंचवीस टक्क्यापर्यंत हळदीचे नुकसानीचा अंदाज. पाणी साचल्यामुळे देशातील व राज्यातील हळदीचे पीक नुकसान झाले आहे. धरणामध्ये सरासरी एक्याऐंशी टक्के जलसाठा. मराठवाड्यातील चित्र. शेतीच्या सिंचनाचा प्रश्न पुढील वर्षापुरता मिटला असून त्याद्वारे मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी फायदा होऊ शकतो. विदर्भ कोकणामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. राज्यातील पुढील तीन दिवस अनेक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने दिली असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये तर मराठवाड्यातील नांदेड आणि हिंगोली व रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे.
कमवा आणि शिकवा, मुलींना मिळणार दरमहा दोन हजार रुपये, उच्च शिक्षणासाठी होणार मदत. राज्य शासनाच्या या योजनेनुसार मुलींना शिक्षणासाठी दरमहा दोन हजार रुपये मिळणार आहे. यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटी रुपयांची पीक विम्याची मदत मंजूर. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली असून लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. लाडकी बहीण योजनेवरून घराघरामध्ये भांडण लावण्याचे काम करणार नाही, अंगणवाडी सेविकेची भूमिका. लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षण कामाला दिला नकार. घरामध्ये भांडण लागत असल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षण कामाला अंगणवाडी सेविकेद्वारे नकार दिला आहे. पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार घेण्यासाठी ही प्रक्रिया करावी लागेल. मिशन मोडवर मोहीम. वाड्या वस्त्यासह शाळा महाविद्यालयामध्ये शिबिर. जिल्ह्यातील प्रत्येक लाभार्थ्याला आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी मोहीम राबवली जात आहे.